काय पाहिजे तुला मंकी? काय खातं? आता पेरू नाही बाबू, पेरू नाही आहे, पेरू झाले. भूक लागली? हो रे, भूक लागली का तुला? भूक लागली का?
ये ये.
पेरू नाही आहे.
ये रे ये ये. हा, ये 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 रे ये.
पेरू संपले.
आय वा.
त्याला भूक लागली ना, मग काय करू आपण?
ये रे ये रे.
पेरू सध्याच काय पेरू आलेच नाही, कच्चे आहेत पेरू.
ये रे ये रे.
हे बघ, बारीक बारीक धरले पेरू बाई, पण कच्चे आहेत.
माय शेपटाले हाती धरून खाते तो.
काय भूक लागली त्याला, काय करून तो?
पोळी टाकणार त्याला पोळी.
हो, पोळी खातं का रे? पोळी पोळी खातं काय म्हटलं?
झटका काय तुझा?
पोळी खाता का तू? देऊ का पोळी तुला? रे मंकी दादा.
धावरी त्याच्या बाई त्याची नुनी तो बा.
पोळी खाता काय रे तू? कसा काय भटकला येत एकटा? हे तर लय जण येत असं, चार पाच जण, चार पाच जण येत असताना तू कसा काय भटकला?
ये रे ये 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 रे.
त्याला चणे पाहिजे, तो चणे खाते, फुटाणे खाते, है ना रे? हे जुने मानव आहेत ना अगोदरले, असंच तर होतं म्हणते पहिले लोक जुने. पण हा आज कसा काय भटकला काय समजून नाही राहिले याचं.
ये रे, पोळी टाकणार होता ये रे.
पोळी आणू का रे तुझ्यासाठी?
मी आणू काय?
बापा, खाय.
ओ.
खाय खाय, भूक लागली का मग?
माय बोई, मला माणूस हा भारून सोड.
आमची तर स्वयंपाक व्हायचा आहे ना म्हणून, नाही तर त्याला तर मी पोळी देत असतो.
दोन हातानं पाहिजे कसं चालू धरते हातानं.
एकदा काय झालं, ह्या गॅसच्या ओट्या आला आमच्या आणि गॅसच्या ओट्यावर येऊन यानं काय केलं माहीत आहे? पोळ्या होत्या वरते, तर पोळ्या खाल्ल्या घर गॅसच्या ओट्या धसून. आता त्याला भूक लागली म्हणून खाते तो फुटाने. खा खा खा, हो मग खा खा. चल मग ठेवू का रे? अय मंकी.
दात तर पाह त्याचे.
दात मोठे मोठे आहे. खा मा, शांततेनं खाय हा.
खरंच सेवा म्हणते ना माणसाच्या हाताने जे घडत आहे ते चांगलं घडते.
चांगलं बोल.
मन नका काढू पागलपणा.
मुक्या प्राण्यावर दया करा असे कोण म्हणतात? सगळे साधू संत म्हणतात आणि तथागत गौतम बुद्ध म्हणतात. कोणते मुख्य प्राणी असो, आपण काय करतो? मानवाला ओळखतो, मानवासाठी कितीच तरी पाच पक्वान्न करून खाऊ घालतो. आता पूर्ण खाऊन घेते. चल जय भीमकर. ए मंकी, इकडे पाय, शांततेनं खाय. शांततेनं खाय. चला बा, आमचा स्वयंपाक करायला करायचा. आता मस्त वातावरण आहे, पाऊस नाही येत ना काही नाही. आता गेला पाऊस.